Thackeray गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर यांच्यावर अखेर गुन्हा दाखल, तर सलीम कुत्ता पार्टी प्रकरणी दणका. मावळ लोकसभेवर भाजपचा दावा, महायुतीचा उमेदवार कमळावर उभा करण्याची मागणी. शिंदे गटाचे श्रीरंग बारणे भाजपच्या चिन्हावर लढण्याची चर्चा. भाजप आज शंभर ते एकशे वीस उमेदवारांची यादी जाहीर करण्याची शक्यता, तर दिल्लीमध्ये निवडणूक समितीची पहिली बैठक, मोदी शहा उपस्थित राहणार. पंकजा मुंडे बीड लोकसभा मतदारसंघातून मैदानात उतरण्याची शक्यता, भाजपमध्ये खलबत, सूत्रांची माहिती. शिवाजीराव आढळराव पाटलांची आज कार्यकर्त्यांसोबत बैठक, तर महत्त्वाचा निर्णय घेण्याची शक्यता, अजित पवारांसोबत जा-, जाण्याच्या चर्चांना उधाण. अमरावतीमधून नवनीत राणा या भाजपकडून निवडणूक लढवणार, तर विश्वसनीय सूत्रांची साम टीव्हीला माहिती. शिवसेनेच्या पक्ष आणि चिन्हाबाबत आयोगानं दिलेल्या निर्णयाविरोधात ठाकरेंची याचिका, सुप्रीम कोर्टातील सुनावणी आता लांबणीवर पडण्याचीही शक्यता. जरांगे तर फक्त निमित्त, भाजपचं खरं टार्गेट शिंदे, एसआयटी चौकशीवरून नाना पटोलेंचा मोठा आरोप. नाशिक महानगरपालिकेची सिटी लिंक बस सेवा ठप्प, पगार रखडल्यामुळे कर्मचाऱ्यांचा एल्गार. ऐन परीक्षेच्या काळात बस सेवा बंद झाल्यानं प्रवाशांसह विद्यार्थ्यांचे हाल. आणि अनंत राधिकाचा प्री वेडिंग सोहळा दणक्यात सुरू, मुकेश अंबानींसह वधूवरांकडून तब्बल एकावन्न हजार गावकऱ्यांना जेवण.